मस्त गोल मटोल कापसासारखा मऊ रसरशीत चटपटीत असा नाश्ता कोणाला खायला आवडणार नाही. सगळेजण ताव मारतील आणि सगळा नाश्ता फस्त करतील. इतका मस्त मजेशीर असा नाश्ता तयार होतो हा. तर हा नाश्ता बनवण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ भिजवून घेतली. डाळ मस्त भिजली बघा, डाळीचे दोन तुकडे होत आहेत म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली. आता तिला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे. त्यानंतर भिजवून घेतलेले एक वाटी पोहे, पोहे देखील छान भिजलेत. आता पोह्याला पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं. नंतर घेतलेला आहे अर्धी वाटी रवा. रवा बारीक रवा वापरलाय मी. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, जाड रवा वापरला तरी देखील चालेल. तर अर्धी वाटी रवा. त्यानंतर भिजवून घेतलेले एक वाटी तांदूळ. तांदूळ देखील बघा मस्त भिजलेत. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले गेले ना, नाश्ता एकदम मऊ असा होतो. जर हे दोन्ही गोष्टी व्यवस्थित जर भिजल्या नाहीत दोन्ही पदार्थ, तर नाश्ता एकदम गच्च तयार होतो, तो आतून त्याला जाळी पडत नाही. त्याकरता डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी दही टाकली मी आणि त्याच वाटीने थोडंसं पाणी टाकले. 1 इंच आलं टाकलंय आणि एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आहे आणि छान स्मूथ अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. तर इथं बघा मिक्सरच्या भांड्यातून मी छान स्मूथ असं वाटलंय, एकदम मऊ असं वाटून घेतलेलं आहे. एकही जाडसर कण नाही आहे त्याच्यामध्ये. आता वाटून घेतलेला जे मिक्सर आहे ते आपण मिक्सिंग बाउलमध्ये टाकून देऊया. इथं अर्ध बॅटर मी वापरलं आहे आणि अर्ध तसंच ठेवून देणार आहे. जेव्हा मला पुढच्या वेळेस कधी ढोकळा करायचा असेल तेव्हा मी ते वापरणार. एक 4 ते 5 दिवस सहज फ्रीजमध्ये टिकलं जातं हे बॅटर. जास्तीचं बनवून या पद्धतीने आपण फ्रीजमध्ये हे बॅटर ठेवून द्यायचं आणि वाटेल तेव्हा ढोकळा बनवून आपण खाऊ शकतो याचा. बॅटरमध्ये हळद टाकून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून कुकिंग ऑइल टाकले आणि इनो फ्रूट सॉल्ट टाकलेला आहे. तर इथं अर्धा इनोचा पाऊच वापरला आहे मी. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे. एकाच बाजूने बॅटर मस्त फेटून घ्यायचं म्हणजे ढोकळा एकदम हलका असा तयार होतो. तर इथं परफेक्ट असं आपलं बॅटर झालेलं आहे तयार. मस्त गोल मटोल छान असे रसरशीत आपल्याला हे जे ढोकळे बनवायचे आहेत ना, ते आपण आप्पे पात्रात बनवायचे. या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवून खाल्ला तर नेहमीच ही पद्धत वापरणार, 100% सांगते. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी गूळ आणि चिंचाची आंबट गोड चटणी बनवू शकता, नाहीतर दह्याची चटणी बनवली, दही कोथिंबीरची चटणी बनवली तरी पण ढोकळा त्याच्यासोबत पण खूप छान लागतो. आणि नसेल चटणी असाच खाल्ला तरी पण खूप मस्त, कारण आपण जे नंतर याला फोडणी देणार आहोत ना, ती फोडणी याच्यामध्ये जाते आणि छान रसरशीतपणा या ढोकळ्याला येतो. तर आप्पे पात्रामध्ये सगळं मी हे मिश्रण टाकलंय. गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं पॅनमध्ये आणि त्याच्यावरती हे आप्पे पात्र आपल्याला ठेवायचे. वरच्या साईडनी झाकून घ्यायचं म्हणजे याच्यामधून हवा बाहेर निघणार नाही. तर या बाजूला मी थोडंसं टिश्यू पेपर फाडून लावते, म्हणजे तिथून देखील आपली वाफ निघली जाणार नाही आणि ढोकळा छान मस्त वाफला जाईल.
एक 6 ते 7 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढून बघितलं, खूप मस्त ढोकळा तयार झालाय. दिसायलाही खूप सुंदर दिसतोय आणि फुललाही देखील छान, जाळी देखील त्याला आतल्या बाजूने खूप मस्त पडलेली आहे. आता याला आपण थंड करून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर आप्पे पात्रातून याला बाहेर काढून घ्यायचं. तर बघा अगदी सहज निघला जातोय, अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी असा झालाय. व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल किती सॉफ्ट झालाय तो. आता याच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे ढोकळा आपल्याला तयार करायचा आहे. तर इथं बॅटर मी पुन्हा एकदा या आप्पे पात्रामध्ये टाकलेला आहे आणि त्याला वाफवून घेते. एक 6 ते 7 मिनिटांमध्येच मस्त हा नाश्ता म्हणजे हा ढोकळा तयार होतो, मस्त वाफवला जातो. बघा खूप छान अगदी कापसासारखे मऊ असे हे ढोकळे तयार झालेले. छान असा चटपटीतपणा येण्यासाठी आपल्याला एक फोडणी तयार करायची. त्या फोडणीमुळे ढोकळा मस्त चटपटीत तयार होतो आणि रसरशीत देखील जातो, कारण ही फोडणी त्याच्यामध्ये जाते, मुरते आणि ढोकळा खाताना एकदम रसरशीत लागतो. तर इथे गॅसवरती कढई ठेवली, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, सफेद तीळ टाकलेत, कढीपत्ता टाकलाय, त्यानंतर हिरवी मिरची, थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, तसंच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 टेबलस्पून साखर टाकायची आहे आणि एका लिंबाचा रस. साखर टाकताना व्हिडिओ स्किप झाला आहे माझा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालेली फोडणी या ढोकळ्यावरती टाकून द्यायची. खायला खूप मस्त मऊसूद झाले. ज्यांना कुणाला चावता येत नाही ना त्यांनी देखील हे खाल्ले तरी देखील ते सहजच खाता येतील, इतके सॉफ्ट झालेले हे, अगदी कापसापेक्षाही. तयार झालेली फोडणी याच्यावरती टाकून दिली. खूप सुंदर दिसत आहेत, खायला पण मस्त चटपटीत झालेले. आता आपण यांना तोडून पण बघूया. मस्त हलकापणा आलेला आहे, म्हणजे याला जाळी छान पडली. आतल्या बाजूने तोडून बघितल्याच्या नंतर खरंच खूप सुंदर जाळी पडली, एकदम सॉफ्ट झालेत बघा. ज्यांना कोणालाही ढोकळा बनवायला जमत नाही ना त्यांनी एकदा नक्की करून बघा. पहिल्याच वेळेत ढोकळा एकदम मस्त टेस्टी, स्पंजी, जाळीदार आणि गुबगुबीत असा तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.